नमस्कार, मी राजू मेत्री, महाराष्ट्र आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
विश्वास संपादन करून पैसे लुबाडणाऱ्या भामट्यापासून सावधान. Maharashtra apla न्यूज. इचलकरंजी येथे कोल्हापूर जिल्हा सहकारी बँकेतून कमल बाबूराव मिठारी, वय वर्ष 68, या आजीबाई पेन्शन घेऊन घरी जात असताना वाटेत टू व्हीलर गाडीवरून भामटा येऊन, मी तुमच्या घराशेजारी राहत आहे, मी तुम्हाला घरापर्यंत सोडतो, असे विश्वास संपादन करून आजीबाईच्या जवळ असलेले 5,000ची पिशवी आपल्याजवळ ठेवून घेतली. आजीबाईचे घर येताच गाडीवरून आजीला खाली उतरविले आणि जवळ असलेली 5,000ची पिशवी आजीला न देताच गाडी सुसाट मारून पळून गेला. सदरच्या या भामट्याचा प्रकार CC कॅमेऱ्यात कैद झाला असून हा भामटा कोणाच्याही नजरेत आलेस 9096788086 या नंबरवर संपर्क साधावा असे आजीबाईच्या नातेवाईकांनी आवाहन केले आहे. तरी या भामट्यापासून नागरिकांनी सावध राहावे असे आवाहन महाराष्ट्र आपला न्यूजने केले आहे.